दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं हनुमान डेअरी फार्मचे सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
शंकर दत्तात्रय संकपाळ, राहणार मोपरे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
तुम्ही आज सकाळी आलेलो होता म्हशी खरेदी करण्यासाठी, तर एक म्हैस खरेदी केला.
हा.
कसं काय आपल्या म्हशीचा अं, ह्याच्या अगोदर तुमच्या गावात म्हशी गेलेला रिझल्ट असू दे किंवा आप- आजचा ज्या डेअरी फार्म वरती लोक आलेला ते प्रतिसाद कसा वाटला, काय अनुभव तुमचा?
प्रतिसाद चांगला आहे, इथं दुधाची गॅरंटी आहे. आमच्या गावात पाच चार पाच जनावर नेलेले आहेत पहिले.
तुमच्या गावात गेलेल्या म्हशी सगळ्या आहेत त्या व्यवस्थित?
हो, व्यवस्थित आहे.
आज अं, म्हणजे काकांनी पण म्हशी नेलेल्या आहेत.
हो.
तुमच्या कसं काय काय?
एकदम चांगली आहे, उत्कृष्ट आहे. चांगल्या प्रमाणात सगळं चाललंय.
ठीक आहे. आहे ना. आज अं, जवळ सत्तर एक म्हशी माझ्या गोट्यावर आलेल्या होत्या, तर हे तेवढं ग्राहक आलेलं होतं काय किंवा त्या म्हशी खपल्या कशा, तर तुमचा काय अनुभव?
पन्नास एक म्हशी तरी खपल्या आमच्या अंदाजानुसार.
सत्तर म्हशी सकाळी आलेल्या होत्या. आता एक जवळजवळ चार वाजले, चार वाजून पण आपल्या एक पन्नास म्हशींचा व्यवहार पूर्ण झालेला आहे आणि अजून पण ग्राहकांचा आत व्यवहार चालू आहे, चौदा चालू आहे.
पूर्ण झाले. चालू चालूच आहे.
त्यामुळे बऱ्यापैकी सत्तरच्या सत्तर म्हशी विकतील असा आमचा तर एक अंदाज आहे.
आहे.
बघूया काय काय. आणि तुमच्या पुढील वाटचालीस आम्ही शुभेच्छा देतो.